एक दिवस ज्वारी पाण्यात घातली, दुसऱ्या दिवशी त्यातील पाणी काढून टाकले. ज्वारीला छान मोड येतात. अंकुरित ज्वारी आणि अंकुरित हरभरे पाणी आणि मीठ घालून कुकरला लावले. 4-5 शिट्या छान होऊ द्यायच्या, म्हणजे ज्वारी मऊसूत शिजली पाहिजे. ज्वारी ग्लुटेन फ्री असल्यामुळे वजन कमी होतं. गरम तेलामध्ये जिरे, मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे यांचा तडका तयार केला. कुकर गार झाल्यानंतर झाकण उघडलं. ज्वारी आणि हरभरे छान मऊ शिजलेले आहेत. एका मोठ्या बाउलमध्ये काढले आणि त्यात प्रत्येकी एक वाटी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घातले. यातच एक वाटी दहीसुद्धा घातलं. यातच चवीपुरतं मीठ, 1 चमचा साखर, चाट मसाला 1 चमचा, कोरडी चटणी 1 चमचा आणि साखर आंबा 1 चमचा घातला. सर्व छान मिक्स करून घेतलं. दही उपलब्ध नसेल तर लिंबू घातलं तरीही चालेल. अतिशय चविष्ट आणि अतिशय हेल्दी अशी ज्वारीची चाट तयार झाली आहे. वजन कमी करण्यासाठी, बीपी, हार्ट डिसीजसाठी ही चाट अत्यंत उपयोगी आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.